अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. काय करावे काही सुचेना, डोके झाले बंद. यूट्यूब वरती पाटी झळकली, मुक्तछंद मुक्तछंद.
नमस्कार मंडळी, मुक्तछंद यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी कांचन जोशी. दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी आपण शब्दखेळ खेळतोय. आज शब्दखेळ क्रमांक तीन. ऊन खूप वाढलंय ना, शिवाय सुट्टी पण लागली असेल, पण भर दुपारी बाहेर पडायला बंदी. काही हरकत नाही, तुमची टळटळीत दुपार तुम्ही आनंदाने टाळाल असा शब्दखेळ आज आपण बघणार आहोत. कमेंटमध्ये मात्र मला नक्की सांगा खेळ आवडला का. मराठीतली सगळी मुळाक्षरं क्रमाने लिहून घ्या. आता दोन तीन अक्षरं जोडून एक अर्थपूर्ण शब्द तयार करा. पण हां, काना मात्रा वेलांटी काहीही वापरायचं नाही. उदाहरणार्थ अक्षर, कल, लस, सय. सय म्हणजे आठवण बरं का. काय कितीतरी शब्द येत आहेत ना डोक्यात, काढा मग लिहून. एकटेच खेळणार असाल तर वेळ लावून खेळा, जास्त मजा येईल. आणि गटात खेळणार असाल तर काय धमालच. शिवाय गटात काय कोणीही असू शकतं, आई बाबा, मित्रमैत्रिणी, शेजारी, अगदी आजी आजोबा सुद्धा. हा खेळ जरूर खेळा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा. Stay tuned.